तपोवन आमच्या हक्काचं, तपोवन आमच्या हक्काचं. प्राणवायू वाचवा, प्राणवायू वाचवा, प्राणवायू वाचवा.
तपोवनातील एकाही फांदीला हात लावू देणार नाही, अमेय खोपकर आणि संतोष जुवेकर ही आक्रमक. नाशिकच्या तपोवन परिसरातील प्रस्तावित विकास प्रकल्पाविरोधात कलाकार अमेय खोपकर आणि संतोष जुवेकर यांनी सरकारला जोरदार इशारा दिला. झाडे तोडीच्या विरोधात दोन्ही कलाकारांनी ठाम भूमिका घेत एकही झाडाचे पान तुटू देणार नाही असा इशारा दिला आहे. अमेय खोपकर म्हणाले की याला कोणताही पर्याय नाही, एकही झाडाचे पान आम्ही तुटू देणार नाही. गिरीश महाजन झाडे हैदराबादहून आणत असल्याचे खोटे बोलतात, इथली एकही फांदी तोडू देणार नाही. साधू संतांचे आम्ही स्वागत करतो, पण आमच्या उरावर बसून कुंभमेळा होऊ देणार नाही. रेस्टॉरंट, रेसिडेन्शियल हा संपूर्ण प्लॅन खाजगी बिल्डरांना फायदा देण्यासाठीचा डाव आहे. आमची एक मागणी आमची एकच मागणी आहे की एकही झाड तोडू नका, अन्यथा तीव्र आंदोलन करू. राजकीय पोळी भाजण्याचा आमचा हेतू नाही. सरकार ठाम राहिले तर आम्हीही पाहू, अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. त्याचबरोबर संतोष जुवेकर यांनी आजची भूमिका सगळ्यांची तीच असावी, निसर्गापुढे कोणी मोठा नाही. अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करू की हे करू नका, सरकार सक्षम आहे, पर्याय खूप आहेत, पण झाडे तोडण्याचा निर्णय घेऊ नका, ही कळकळीची विनंती, झाडे जगू द्या, असे संतोष जुवेकर म्हणाले. तपोवन परिसरातील हिरवळ वाचवण्यासाठी दोन्ही कलाकारांनी नागरिकांनाही आवाज उठवण्याचे आवाहन केले असून या आंदोलनात मोठा जनाधार मिळण्याची शक्यता आहे.
आपली भूमिका.
तर या क्षणी जी जी लोक इकडे आहेत, तुमच्या सकट सगळ्यांसकट तुमची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. अं, माझा निसर्ग आहे, मी निसर्गाचा एक भाग आहे आणि निसर्गापुढे कुणी मोठं नाही, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, कुठला देवही नाही. निसर्ग हा पहिला आहे आणि आपण भाग आहोत. त्यांनी आपल्याला जन्माला घातलंय, आपण त्याला सांभाळूया. नका करू, हात जोडून विनंती आहे. जे कोणी अधिकारी, सरकार, जे कोणी असेल, म्हणजे हात जोडून विनंती आहे, ही आत्महत्या आहे, नका करू द्या. काही आत्महत्या नका करू, नका करू. आपण आत्महत्या करतोय असं मला वाटतं. कुंभमेळ्यासाठी आहे ते राहू दे ना. आणि भरपूर आहे, भरपूर जागा आहेत, भरपूर पर्याय आहेत आणि आहेत पर्याय आहेत. आणि ते हे सरकार खूप सक्षम आहे, ते हा पर्याय शोधू शकतं, तो पर्याय राबवू शकतं, असं माझाही विश्वास आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विचार करावा, हात जोडून विनंती आहे सगळ्यांकडून, प्लीज हा निर्णय बदला. हे तपोवन आहे, काय कळत नाही मला, पण हात जोडून विनंती आहे, नका करू. आपण बघितलं मी आता जास्त मला बोलताही येत नाही, त्यामुळे मी सल्ला काय देणार, मी फक्त विनंती करतो कळकळीने, अगदी मनापासून हा निर्णय नका घेऊ. झाडं जगू देत, निसर्ग जगू दे, पुढची पिढी जगू दे.
मागे काही मला शक्य झालं आणि संधी मिळेल तर नक्की भेट घेऊन माझी इच्छा आहे. पण मी आता तुमच्या मार्फत मी असं नेहमी म्हणतो की आम्ही कलाकार आणि प्रेक्षक किंवा इतर तुम्ही दुवा आहात आमच्यामधले, म्हणजे देव आणि माणूस याच्यामध्ये जो साधू असतात तो एक मिडिओकर असतात ना, ज्याचं कनेक्शन होऊन देतो माणसाचं आणि देवाशी. तर तुम्ही तसे मिडिओकर आहात, साधू आहात आमच्यासाठी. तर माझ्याकडून तुमच्यातर्फे विनंती करतो, पुन्हा पुन्हा ते सांगतो, हा निर्णय नका घेऊ, बदला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना nashik शहर तपोवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही. मोठं आंदोलन आम्ही छेडू न देण्यासाठी ठाम आहोत.
त्यांनी
तीव्र आंदोलन करतील आमचे पदाधिकारी. पर्याय काही नाही, इकडनं एकही झाड क- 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 झाडाची फांदी तोडायची नाही.
तुमची सत्ता असताना इथेच पंडाल होते, या जागेवर होते, नंतर ही झाडं लागली.
पण झाडं वाढलेत ना आता, झाडांची तुम्ही उंची बघा, झाडं वाढलेत ना, बघा तोडायची झाडं ही. इकडचं एकही झाड तोडलं जाणार नाही.
आपण
पर्याय सर पर्याय सरकारने शोधायचा आहे. अहो आम्ही त्या साधू संतांचं स्वागत करतो, पण हे असं आमच्या तुम्ही उ- उरावर बसून सारखं सरकार इथे कुंभमेळा करत असेल तर कसं होईल? झाडं तोडून तुम्ही कुंभमेळ्यासाठी इकडे बरं करतात काय? काय करताय अण्णा? काय बांधतायत? एक लाख स्क्वेअर फूटचं रेस्टॉरंट.
रद्द केले ते काल रद्द केले ते.
कोणाचा विश्वास आहे?
काल त्यांनी.
अ, प्रथम असं आहे की दोन हजार सतराचा डाव डी पी जो आहे डेव्हलपमेंट प्लॅन, त्याच्यामध्ये साधुग्रामसाठी जागा रिझर्व होती, बरोबर. आणि नंतरचा जो डी पी प्लॅन आहे त्याच्यामध्ये अ, ते माईस हब जे काही अ, मंडपम जो प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी होती. आता जर अल्टर जर करायचा असेल अल्टर जर करायचा असेल तर यांना पब्लिक हिअरिंग घ्यावं लागतं आणि ती यांनी घेतली. म्हणजे रिजनल टाउन प्लॅनिंग ऍक्ट काय म्हणतो की जर तुम्हाला जर एखादी जागा जर अल्टर करायची असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला पब्लिक हिअरिंग घ्यावं लागतं. ती एक तो नियम त्यांनी पाय तोडवलेला आहे. म्हणजे हा एक प्रकारचा क्रिमिनल ऍक्ट आहे. आम्ही कोर्टामध्ये मी ते सांगितलेलं आहे की स- हा ग्राउंडच आहे आपलं की पहिलं तुम्ही अं, याच्यावरती इंट्रीम इंजंक्शन आणा, म्हणजे काय आम्हाला पहिली तात्पुरती स्थगिती आणा याच्यावरती, त्या प्रोजेक्टवरती पण, आणि हे झाडं पण तोडू नये, रिफ्रेन रिफ्रेन करण्यात अं, महानगरपालिका आणि स्टेट गव्हर्नमेंट. हे आमचं म्हणजे मेन दोन प्रमुख मागण्या आहेत पिटिशनमध्ये ह्याच हप्त्यामध्ये आहे.
मला फक्त एवढंच बोलायचं आहे की मी आलोय मुंबईवरनं. nashikला मुंबई होऊ देऊ नका. मुंबई खराब झाली आहे आणि याच कारणामुळे खराब झाली आहे की मुंबईची झाडं जी आहेत त्याची हमखास होते. तुम्ही पवई बघा, आरे बघा, कोस्टल रोड बघा, झाडांची कत्तल होते आणि झाडं त्याऐवजी लागली जात नाही. आपण फक्त ऑक्सिजन बद्दल बोलतो इकडे की इकडनं ऑक्सिजन कमी होणार, पण कार्बन फुटप्रिंट बद्दल अजून कोणीही बोलत नाहीये. कार्बनचं प्रमाण वाढतं झाडं कापल्याने.